ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
हॅलो, <clears throat> जय ज्योती, जय क्रांती. हॅलो हॅलो हॅलो, जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती. हॅलो, जय ज्योती जय क्रांती. मी शंकरराव लिंगे, अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद प्रदेश उपाध्यक्ष. आज आपणाला एक महत्त्वाच्या विषयावर मला इथं चर्चा करायची आहे. त्याचं कारण असं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर एक नवीन जागतिक कीर्तीचा पिक्चर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी प्रदर्शित होत आहे आणि त्याच्या अगोदर एक दोन मिनिटाचा टीजर आता प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्यावरून काय वादविवाद होत आहेत. महत्वाचं तर फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना मानणारे सर्व पुरोगामी यांनी पहिल्यांदा तर महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एकत्रितपणे हा पिक्चर घेतलेला आहे. त्यामुळेच त्या पिक्चरचं नाव जे आहे ते थोडंसं शॉर्ट केलेलं दिसतं मला, की फुले या चित्रपटाचं नाव दिलेलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असं नाव दिलेलं नाही किंवा महात्मा ज्योतिराव फुले असं नाव दिलेलं नाही किंवा महात्मा फुले असं नाव दिलेलं नाही. तर हे शॉर्टमध्ये नाव दोघांचंही चरित्र त्यामध्ये असल्यामुळं केले असलं असं जरा वाटतं. त्यामध्येच काल परवा काही ब्राह्मण महिलांनी आक्षेप नोंदवलेला होता की त्याच्यामध्ये काही बटू सावित्रीबाई फुले यांच्यावर शेण, माती, दगड, गोटे हे फेकत असलेले दाखवतात आणि हे चुकीचं आहे असं ह्या ब्राह्मण महिला म्हणतात. एकीकडे म्हणतात महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षणाची दारं खुली केली, यांना पहिल्या पाच सहा मुली ज्या होत्या त्या ब्राह्मणाच्याच होत्या. महात्मा ज्योतिराव फुले यांना जो शिक्षणासाठी जो वाडा दिला तो वाडा भिडेवाडा भिडे यांनीच दिलेला आहे. म्हणजेच अनेक ब्राह्मणांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. तर तुम्ही असलं काही दृश्य दाखवू नका, त्यामुळं जातीवाद पसरेल आणि एक ब्राह्मण समाजाचा या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न आहे असं काही महिला म्हणतात. पण महिलांना मला सांगायचं आहे की दीडशे वर्षापूर्वी आपणाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. तो अधिकार महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी दगड, गोटे आणि शेण गोळे अंगावर घेऊनच आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. याचा जास्तीत जास्त फायदा हा ब्राह्मण महिलांनी घेतलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले हे ब्राह्मणवादी नव्हते. त्याचं जे ब्राह्मणत्व आहे त्या ब्राह्मणवादाच्या किंवा ब्राह्मणी विचाराच्या विरोधात होते, ब्राह्मणाच्या विरोधात नव्हते. त्यामुळं त्या महिलांनी असा गैरसमज करून घ्यायचा अजिबात काय कारण नाही. त्या महिलांना दुसरं मला सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्या वेळेला अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली भिडेवाड्यामध्ये शाळा चालू केली आणि त्यानंतर अठराशे त्रेसष्टला फुलेवाड्यामध्ये पाळणाघर चालू केलं आणि त्या पाळणाघरामध्ये जास्तीत जास्त ज्या महिला प्रस्तुती झाल्या त्या ब्राह्मणांच्या विधवा महिला होत्या. आणि त्यावेळेला जो इंग्रजाचा जो कायदा होता तो कायदा असा होता <clears throat> की ज्या महिलांनी बाल हत्या केली तर त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा होती. त्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्या घरामध्ये पाळणाघर त्या ठिकाणी विधवा महिलांना बाळंतीण होण्यासाठी शुश्रूषागृह हे जे चालू केलं आणि त्यांची त्यातून सुटका केली, अपमानातून सुटका केली. त्या बाळंतपण झाल्यानंतर मुलं पाहिजे तर तिथं ठेवून जात होत्या, पाहिजे तर घेऊन जात होत्या. ही पूर्ण महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांना स्वातंत्र्य दिलेलं होतं. तर अशा त्यावेळेला तेरा हजार महिला ह्या विधवा होत्या पुणे आणि पुण्याच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त हे नारायणपेठ असेल किंवा शनिवार पेठ असेल किंवा सदाशिव पेठ असेल, या पेठातल्या तेरा हजार महिला ह्या विधवा होत्या. कारण त्या महिलांचं लग्न जे होतं ते दहा पंधरा वर्षाच्या मुलीचं लग्न पन्नास साठ वर्षांच्या म्हाताऱ्याशी लावलं जात होतं. काही चाळीस पन्नास वर्षाच्या या ब्राह्मणांच्या बरोबर लग्न लावत होतं, ते पाळण्याबरोबर, पाळण्यातल्या मुलीबरोबर, महिलाबरोबर लावत होतं. आणि अर्थातच त्या त्यांचे पुरुष जे होते ते लवकर त्यांचा देहांत होत होता आणि देहांत झाल्यानंतर या विधवा होत होत्या. आणि विधवा झाल्यानंतर त्यांच्यावर जो अतिप्रसंग होत होता तो घरातलेच काही जण त्याच्यावर बलात्कार करत होते. तर त्यासाठी आणि त्या विधवा झालेल्या महिलांना विद्रूप करून टाकत होते, त्यांचं केश वेपन करत होते. तर महात्मा ज्योतिराव फुले आणि पुणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी नाभिक समाजाचा संप घडवून आणला आणि ही कुरीती किंवा महिलांचा अपमान करणारी ही जी पद्धत होती ती बंद करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. त्यामुळं कालच्या ज्या महिलांनी एकत्र येऊन अगोदर फैला फुले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं त्यांनी आभारी मानलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी शेवटी त्यांनी जय परशुराम म्हणलेला आहे. त्यांनी जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री, जय महात्मा ज्योतिराव फुले असं काय म्हटलेलं नाही. म्हणजे या मुळात जातीवादी आहे आणि या जातीवादीने आपल्या लोकांनी काहीही कृत्य केलं तरी ते खपवून घ्यायचं. यासाठी त्या महिलांनी जे विरोध केला तर त्या महिलांनी तर पहिल्यांदा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना उद्याच्या अकरा तारखेला वंदन केलं पाहिजे. कारण महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा जी चालू केली एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला, आज त्याला पावणे दोनशे वर्ष पूर्ण झाले आहेत, पावणे दोनशे वर्ष. आणि पावणे दोनशे वर्षानंतर सुद्धा तुम्ही जे दगड माती धोंडे तुमच्या लोकांनी सनातन्यांनी त्यांच्या अंगावर सावित्रीबाई फुले यांच्या टाकले, सावित्रीबाई फुले यांनी गप त्या ठिकाणी गिळलेला आहे. जाताना घरनं एक साडी जादा घेऊन अंगावर जे शेण माती दगड धोंडे टाकले तर ते प्रतिकार न करता शाळेत जाऊन त्यांनी साडी बदलून पुन्हा आपलं काम केलेलं आहे. तर इतक्या सहिष्णू असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्यावर तुम्ही आक्षेप घेणं हे बरोबर नाही. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांनी एका धतिंग्याला चापट मारलेली आहे.
परंतु त्यांनी ज्या वेळेला हात धरला होता, म्हणजे चारित्र्यावरच हात घातल्यानंतर, चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केल्यानंतर सावित्रीबाई फुलेंनी त्याला चापट मारलेले. सावित्रीबाई फुले ह्या तशा भित्र्या नव्हत्या, परंतु सहनशीलता त्यांच्याकडे होती. तर सावित्रीबाई फुले यांनी आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्यासाठी जे कष्ट घेतलेलं आहे ते मला खास करून ब्राह्मण समाजातले ज्या काही संघटना आहेत आणि त्या संघटनामध्ये जो एक आनंद दवे मनाचा जो माणूस आहे त्यांनी आनंदाने उद्याच्याला महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा तारखेला माफी मागावी आणि त्यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करावं. कारण आतापर्यंत तुम्ही हजारो वर्षापासून आमच्यावर अन्याय करताय आणि तो अन्याय केलेलं खरं चित्रण तुम्ही समाजापुढं दाखवून द्यायचं नाही, त्याचा जातीवाद होईल असं जे म्हणताय ते जातीवाद करणार आहे ते दुसरी कोणी करणारच नाही. कारण सर्व दलित समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे, सर्व समाजातून सर्व स्तरातून पाठिंबा आहे. जातीवाद करणार किंवा त्याला विरोध करणार तर फक्त आणि फक्त ब्राह्मण समाजातले साडेतीन टक्क्यातले सुद्धा काही टक्के, पूर्ण साडेतीन टक्के नाही, तर तुम्हीच जातीवाद करणार आहे, तुम्हीच त्याला विरोध करणार आहे, तो पहिल्यांदा थांबवा. बाकी त्याचा जातीवाद वगैरे कुठेही होणार नाही किंवा जातीवाद तुम्ही पहिल्यांदा केलेला आहे तर ते चित्र समाजापुढं जसंच्या तसं गेलंच पाहिजे. त्यासाठी आता जो <clears throat> चित्रपट निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, कलाकार आहेत, त्यांचं मी खास करून अभिनंदन करणार आहे की आता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जन्मानंतर एकशे अठ्ठ्याण्णव वर्षानंतर हा पिक्चर निघतोय आणि त्यांचं जे कार्याला सुरुवात, पहिल्या शाळेला जी सुरुवात झालेली आहे त्याला पावणे दोनशे वर्ष पूर्ण झालेले आहे आणि पावणे दोनशे वर्षानंतर हा जागतिक दर्जाचा चित्रपट तुम्ही काढता आणि हुबेहूब चित्रण त्या ठिकाणी केलेलं आहे, तर त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करणार आहे. आणि या ब्राह्मण समाजाने महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा द्वेष करायचा आता बंद करावा, कारण महाराष्ट्र सरकारने एकीकडे ठराव केलेला आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. सावित्रीबाई फुले यांचं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले या दोन्ही पदव्या ह्या जागतिक दर्जाच्या आहेत, ते विश्वरत्न आहेत, परंतु भारताचा सर्वोच्च सन्मान आहे, त्यामुळे आम्ही तो सन्मान स्वीकारतो आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जगात एक असं उदाहरण आहे की या दाम्पत्याच्या नावाने, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने महात्मा ज्योतिराव फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे दोन्ही दाम्पत्याच्या नावाने दोन विद्यापीठ आहेत. जगात हे पहिलं उदाहरण आहे की पती पत्नीच्या नावावर वेगळी वेगळी दोन विद्यापीठ आहेत. आणि या विद्यापीठामध्ये सुद्धा, पुणे विद्यापीठामध्ये सुद्धा ज्यावेळेला सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो, महात्मा फुले यांचा वाडा एकोणीसशे ब्याण्णव साली भारताचे राष्ट्रपती शंकरदयाळजी शर्मा यांच्या हस्ते राष्ट्राला अर्पण केलं जातं आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा जागतिक गौरव केला जातो. या ठिकाणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये, भारतामध्ये येतात. त्यावेळेला त्यांना गुलामगिरीचा ग्रंथ माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी दिला. तो ग्रंथ हा अमेरिकेतील काळ्या लोकाती काळ्या लोकांनी जो लढा उभा केला आणि जो सक्सेस केला, त्यांच्या या लढ्याला ते पुस्तक वाहिलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. तर ते बघून बराक ओबामा यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते आणि बराक ओबामा यांनी अमेरिकेमध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा गौरव केलेला आहे. त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षणाबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे धडे द्यायचं काम चालू केलेलं आहे. हेच काम दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेलं आहे. तर मला एकच सांगायचं आहे की ज्या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळतो, त्यांच्या नावाने पुणे विद्यापीठ होतं, तर त्यांच्याच विद्यापीठाचा एक भाग नाशिक आणि एक भाग अहिल्यानगर, तर त्या विभागाला सुद्धा कुठं एक विखे पाटलांचं नाव द्या, कुठं हिरे साहेबांचं नाव द्या, हे चुकीचं आहे. हे ब्राह्मण लोक जे त्रास देतात ते देतात आणि परत बहुजनातल्या या लोकांनी सुद्धा आज दीडशे पावणे दोनशे वर्षानंतर सुद्धा अजून ते त्रास द्यायचं काम बंद केलेलं नाही, ते बंद करावं. आणि सावित्रीबाई फुले यांचं जे पुणे विद्यापीठ आहे त्याची शाखा जे अहिल्यानगर आहे ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अहिल्यानगर असं नाव द्यावं. सावित्रीबाई फुले विद्यापीठ नाशिक असं नाव द्यावं. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं नाव बदलल्याबरोबर तिथला लोगो सुद्धा बदलायला पाहिजे होता.
त्या विद्यापीठाचा जो लोगो आहे तो शनिवारवाडा आहे आणि शनिवारवाडा हे आपला सर्वांना माहित आहे विषमतेचं प्रतीक आहे. महिलांना कमी लेखले लेखलेलं आहे, महिलावर अन्याय अत्याचार त्या शनिवारवाड्यामध्ये झालेले आहेत. तर तो शनिवारवाडा तरी त्वरित हटवा आणि त्या ठिकाणी बोधचिन्ह जे आहे ते पुणे विद्यापीठाचं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं त्या ठिकाणी फुलेवाडा हे बोधचिन्ह त्या ठिकाणी त्वरित वापरात आणलं पाहिजे. कारण एकीकडं सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांनी जी पहिली शाळा चालू केलेली ते पहिली शाळा भिडेवाड्यात पावणे दोनशे वर्षानंतर तिथं स्मारक होत आहे. त्याबद्दलही मी आम्ही सर्व अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं, बहुजनांच्या वतीनं, सर्व फुले प्रेमीच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतोय. पावणे दोनशे वर्षानंतर या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान केला जातोय, त्याबद्दलही आम्ही त्यांचं अभिनंदन करतोय. महात्मा फुले वाडा आणि त्या ठिकाणी जे गंजपेठेमध्ये अग्निशामक दल आहे तर त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले स्मारक आहे. तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले वाडा यामधले जे अंतर आहे त्यामधले जी काही घरं थोडीफार आहेत ते काढून त्या ठिकाणी सलग आणण्यासाठी आणि मोठं पटांगण त्या ठिकाणी स्मारक करण्यासाठी शासनाची जी रक्कम राखून ठेवलेली आहे ती रक्कम त्वरित खर्च करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुशोभीकरण, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांचे पुतळे त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांचा फुलेवाडा हा आणखी मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सरकार करतंय, त्याबद्दलही आम्ही त्यांचं अभिनंदन करतोय. या कामी अखिल भारतीय समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, माजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी सावित्रीबाई फुले यांचं स्मारक नायगावमध्ये केलेलं आहे आणि त्या स्मारकाचं सुद्धा विस्तारीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सध्या करण्याचं काम त्या ठिकाणी दहा एकर जागा शासन देत आहे, त्यामध्ये सुद्धा करण्याचं काम त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्याबद्दलही आम्ही शासनाचं अभिनंदन करतोय. तसंच या ब्राह्मण समाजाने पुन्हा कधीही महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या चित्रपटाला आणि त्यांच्या कोणत्याही कार्याला कधीही विरोध करू नये, अन्यथा आम्ही सर्वांनी भरपूर सहन केलेला आहे, हजारो वर्ष सहन केलेला आहे. आमचे जे अधिकार आहेत, शिक्षणाचा अधिकार आहे, हे सर्व अधिकार आपण आमचे नाकारलेले होते, ते अधिकार सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी आम्हाला दिलेले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महिलांना अधिकार दिलेले आहेत, महिलांच्या शिक्षणाचं काम केलेलं आहे, अस्पृश्यता निर्माण निर्माणाचं काम केलेलं आहे. गरीब दलित वस्तीना दलितांना पिण्याला पाणी मिळत नव्हतं, ते पाणी आपल्या घरातला आड विहीर खुली करून त्या ठिकाणी सर्वांचा रोष घेऊन त्या ठिकाणी या दलितांचं काम केलेलं आहे, मुस्लिमांचं काम केलेलं आहे, अल्पसंख्याकांचं काम केलेलं आहे, सर्व समाजासाठी काम केलेलं आहे. आणि याचा जास्तीत जास्त फायदा हा ब्राह्मण स्त्रियांनी घेतलेला आहे. त्यामुळं ब्राह्मण स्त्रियांची जबाबदारी ही आता वाढलेली आहे आणि त्यांनी मोठ्या मनाने हे स्वीकारून आता महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना उद्याच्याला अकरा एप्रिल रोजी सकाळी वंदन करावं आणि त्यानंतर प्रत्येकाने चित्रपट बघावा आणि चित्रपट बघता बघताच त्या ठिकाणी चित्रपटच्या त्या पडद्यावर सुद्धा सर्वांनी फुलं फेकावी, तरच तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे किंवा त्यांनी जे उपकार केलेला आहे ते उपकार फेडण्याचं थोडंसं तरी तुमच्या मनात काय असेल तर ते आपण दाखवून द्यावं, एवढीच मी विनंती या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त होत आहे, करत आहे. सर्व समाज बांधवाला मी फुले प्रेमींना विनंती करतो आहे की अकरा एप्रिल रोजी आपल्या घरामध्ये दारामध्ये रांगोळी काढून, आपल्या दुकानामध्ये दुकानाच्या बाहेर रांगोळी काढून त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांचा फोटो लावून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठा अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांना पुष्पहार अर्पण करावा आणि त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात सर्व संघटनेने आपापल्या पद्धतीनं आपापल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून सामाजिक उपक्रम राबवून रक्तदान शिबिर घेऊन, महिला शिबिर घेऊन किंवा उद्योग शिबिर घेऊन, अनेक आरोग्य शिबिर घेऊन, अनेक जे काय रंजले गांजले महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्यांना मदत केली अशा अपंगांना, अनाथांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त निरंतर महिनाभर करावं. त्याचबरोबर चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यानिमित्त महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तिक जयंती सर्व गावातील सर्व समाजाला घेऊन आपापल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व संघटने, त्यामध्ये खास करून अखिल भारतीय माळी महासंघ असतील, माळी समाजाच्या सर्व संघटना असतील किंवा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असेल, अशा अनेक संघटनांनी मिळून आपण सर्वांचं काम सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यानिमित्त पसरवण्याचं काम करावं. कुठंही डीजे किंवा फार मोठा खर्च गाजावाजा न करता वाचलेले पैसे हे शिक्षणासाठी, अनाथ मुलांसाठी किंवा गोरगरिबांच्या मुलींसाठी शिक्षणासाठी सर्वांनी खर्च करावेत, हीच मी या ठिकाणी विनंती करतोय. आणि पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या आपणाला शुभेच्छा देतोय. त्यांच्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जो भारतरत्न पुरस्कार मिळणार आहे त्याबद्दल ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्व महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या हरियाणा सरकारनं सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे की हरियाणा सरकारनं ज्या मुलींच्या शाळा आहेत त्या साहेब सिंग सैनी हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी ज्या ज्या मुलींच्या शाळा आहेत त्या मुलींच्या शाळेला सावित्रीबाई फुले विद्यालय असं नामकरण केलेलं आहे. तसंच नामकरण हे महाराष्ट्रामध्ये व्हावं. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांचा गौरव आपण सर्वांनी करावा आणि महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचं, त्यांच्या यथोचित सन्मानाचं काम आपण सर्वांनी करावं. आणि पुन्हा मग एकदा मी ब्राह्मण समाज आणि हा आनंद दवे यांनी जे द्वेषपूर्ण किंवा जळफाट त्याच्या बुडाखाली जी आग लागलेली आहे ती आग आम्ही कशी सहन केली असेल हजारो वर्ष, ती एवढी खरी घटना असून सुद्धा तुम्हाला सहन होत नाही, ती तुम्ही निमूटपणे सहन केली पाहिजे. अन्यथा हे असले लाड आता इथून पुढं आम्ही सर्व बहुजन S C, S T, N T, O B C, अल्पसंख्याक, मायनॉरिटी सर्व समाज मिळून तुमचं काहीही आता ऐकून घेणार नाही किंवा सहन करून घेणार नाही. दवे साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा नीट सांगतोय, हा पुन्हा कधी तुम्ही असलं स्टेटमेंट द्यायचं भानगडीत पडू नका. तुम्हाला कसल्याही परिस्थितीत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला आणि त्यांच्या चित्रपटाला विरोध केलेलं परवडणार नाही, ही पुन्हा एकदा सांगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.